छान जमलं. क्रॉस यायचं खाली. हां, ठीक आहे, छान.
Miss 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 miss
ये, चल सानवीला करू दे.
miss मी कोणती मिस मी सांगू तिला करू जास्त नाही.
खाली सानवी, एक खडू खाली.
एक खाली अशी, एक वरती,
हां, एक वरती, एक वरती वरती.
वरती यायचं ना.
हां, एक खाली, एक तिकडं जायचा, एक इकडे यायचा. हां, कर. दोन्ही सोबत चालले पाहिजे. हा, एक हात मागं राहिला, नको.
मिस
हां चल, हां चल आराध्या.
मिस कंटाईत वाजले दोन.
कर सोबत. खाली ठेव लगेच हात, सोबत करायचं. हां कर, सोबतच दोन्ही ठिपके जोडले पाहिजे. ठीक आहे, ओके. हां ना भाविक, चल भाविकला करू दे.
मिस
भाविक, हां सोबत. हां, व्हेरी गुड, जमलं.
miss miss
हां चल आरुषला करू दे.
miss मला येस येस मला
हे कर. हां थांबा, हा सोबतच हात. हा हां हां सोबत. व्हेरी गुड, जमलं.
miss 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 miss
आ, थांब Saanvi, तुझा हात नाही पुरणार, खूप वर आहे. कल्याणी करू दे, कल्याणीला करू दे, वरती येते. हां कर.